नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग एकोणसाठ. सरप्राईज! अर्णव पुनीतचा आवाज आला तसे अबोली अर्जुनने त्यांच्याकडे पाहिले आणि दोघांना सुखद धक्काच बसला. सगळे हसतच त्यांना बघत होते. आई! सविता व्हीलचेअरवर बसून हसतच त्यांच्या मुलांना बघत होत्या. आई, तू ठीक आहेस? अर्जुन सविताच्या पुढ्यात बसत कातर स्वरात बोलला. कित्येक दिवसापासून त्याचे सविताकडे दुर्लक्ष झाले होते. त्याच्या स्टाफला आईची काळजी घ्यायला सांगून तो त्याच्या कामात व्यस्त होता. पण या काही दिवसात जियाने मात्र खूप काळजी घेतली होती त्यांची आणि सविता एकदम ठीक झाली होती. सविताने हसतच त्याच्या डोक्यावरून हात फिरवले. डोळे पाणावलेले. किती दिवसांनी बघत होत्या त्या त्यांच्या मुलाला. अबू! सविताने आवाज दिले तशी एवढ्या वेळची दोघांना बघणारी ती पळतच त्यांच्या जवळ गेली. आई! अबोलीने त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. सविताने हसतच तिच्या डोक्यावरून हात फिरवले तसे अबोलीच्या डोळ्यातून पाणी ओघळले. या काही दिवसात ती स्वतःच्याच विचारात एवढी गुरफटलेली की तिनेही आईकडे लक्ष दिले नाही. पण आईतील बदल तिच्यासाठीही सुखकर होता. कुठे बेडवर पडून भिरभिरत्या नजरेने इकडे तिकडे बघणारी, डोळ्यांची उघडझाप करत लाचार होऊन रडणारी आई आज बोलू शकत होती. त्यांना मायेने जवळ घेऊ शकत होती. आणखी काय हवं होतं मुलांना? खूप झाले रडणे. देवाच्या कृपेने सगळं ठीक झाले. आपल्या घरात परत खुशीचे आगमन झाले असे रडत स्वागत करणार का? सविता अबोलीचे डोळे पुसत हसत बोलल्या. मी आज खूप खुश आहे, पण एक खंत आहे. मी माझ्या एकुलत्या एक लेकाचे लग्नही बघू शकले नाही. सविता भावूक झाल्या. तुझी इच्छा आताही पूर्ण होऊ शकते आई. तसेही यांच्या लग्नात कोणीही एन्जॉय केले नाही. खुद एजेही अबसेंट होता आणि आम्ही भीतीमध्ये की आमची चोरी पकडली जाऊ नये. जिया अर्जुन अबोलीकडे एक नजर बघून हसतच बोलली तसे अर्जुन अबोलीने एकमेकांना पाहिले. ठरले तर मग एजे अबोलीचे परत लग्न होणार आणि तेही धुमधडाक्यात. अर्णव खुश होत बोलला. सगळे खुशीत नाचायला लागले. लग्न कसे कुठे करायचे याची चर्चा सुरू झाली. अर्जुनने अबोलीला नजरेनेच विचारले तशी तिने लाजून नजर झुकवली. सविता डोळ्यात पाणी घेऊन त्यांचा हसता खेळता परिवार बघत होत्या. जियाने सगळी सूत्र तिच्या हातात घेतली. तिने लगेच ओळखीच्या पंडितजींना कॉल करून लग्नाचे मुहूर्त काढून घेतले. वीस दिवसानंतरचा मुहूर्त होता. आईला आरामाची गरज म्हणून त्यांना त्यांच्या रूममध्ये पाठवले. सोबत एक नर्स होतीच.
एजे, आताच काय ते ठरव, लग्न कुठे कसे करायचे, मग म्हणायचे नाही काही राहिले म्हणून. माझेही लग्न झाले तर साधेच, काही हौसमौज करताच आली नाही, पण तुमच्या लग्नात आम्हाला तर फुलटू धमाल करायची आहे. जिया उत्साहात बोलली. आईला या कंडिशनमध्ये बाहेर नेणं योग्य नाही. लग्न आपल्या विलावरच होईल. बाकी काय करायचे ते तुम्ही ठरवा, अर्जुन बोलला. अबोली शांतपणे त्यांच्या चर्चा ऐकत होती. अर्जुनला तिचे शांत राहणे खटकले. अबू, त्याने आवाज दिला तशी ती दचकून भानावर आली. काय झाले? त्याने नजरेनेच विचारले. तसे अबोलीने नकारात मान हलवली, पण डोळ्यात पाणी होते तिच्या. बरं एजे, लग्नाचे अरेंजमेंट आम्ही बघून घेऊ, तुम्ही जा, तुम्हाला आरामाची गरज आहे. जियाचे लक्ष अबोलीकडे गेले. तिची अवस्था समजून घेत ती बोलली. तसे अर्जुन तिला घेऊन रूममध्ये गेला. आता सांग काय झाले, तू खुश नाही आहेस का? तिला मिठीत घेत अर्जुनने विचारले. मी खुश का नसणार अर्जुन? माझे लग्न होणार आहे. इतर मुलींसारखेच मीही लग्नाची काही स्वप्न पाहिले होते. पण पहिले लग्न झाले ते घरच्यांच्या दबावामुळे, तर दुसरे लग्न झाले ते तुम्हाला गमावायच्या भीतीमुळे. दोन्ही लग्नात मी असूनही मनाने नव्हतेच. अबोली कातर स्वरात बोलली. तसे त्याने तिचे दोन्ही हाताला पकडून पुढ्यात उभे केले. जुन्या सगळ्या कटू आठवणींना शेवटचं टाटा बाय बाय बोलून टाक. परत त्यांचा उल्लेखही नको. आता तुझी सगळी इच्छा पूर्ण होईल. तुला जसेही लग्न करायचे फक्त तू सांग. आणि आता नो मोर रोना धोना. खुश रहा यार, शादी है अपनी. अर्जुन तिचे डोळे पुसत हसतच बोलला. ती खुदकन गालातच हसली. I love you Arjun. त्याच्या मिठीत शिरत अबोली बोलली. ओ हो, आज तर माझी लॉटरीच लागली. आज माझी प्रिय बायको खुले खुले प्रेम व्यक्त करत आहे. I love you more सोना. त्याने तिच्या कपाळावर किस करत मिठी मारली. ठरल्याप्रमाणे जिया, तिचे हसबंड, अर्णव, पुनीत, अपूर्वा सगळ्यांनी त्यांची कामे वाटून घेतली. अर्जुन अबोलीच्या लग्नाचे कपड्यांची डिझायनरकडे ऑर्डर दिले होते, त्यामुळे शॉपिंगचे टेन्शन नव्हतेच. अबोलीची पार्लरची अपॉइंटमेंटही घेतली होती. डेकोरेशन, केटरर्स, फोटोग्राफर सगळे ठरले होते. फक्त पत्रिका तेवढ्या छापून यायच्या होत्या. अर्णव, पत्रिकाचे काय झाले? थोडेच दिवस राहिले लग्नाला. वेळेच्या आत सगळ्यांना इन्व्हिटेशन गेले पाहिजे. जिया बोलली. Don't worry Jiya, पत्रिका आज येतील. अर्णव बोलला तेव्हाच डोरबेल वाजली. मेडने डोर ओपन केले तसे एक मुलगा आत आला. सर, हे तुमची पत्रिका. टिपाईवर पत्रिकांचा गठ्ठा ठेवत तो मुलगा बोलला. अर्णवने उरलेले पेमेंट क्लिअर केले तसा तो निघून गेला. जियाने उत्साहाने पत्रिका उघडून पाहिले. वाव अर्णव, मस्त डिझाईन आहे. जियाने त्याचे कौतुक केले. Thank you. Arnav गालात हसला. तेव्हाच अबोली, अर्जुन खाली आले.
एजे, हे बघ पत्रिका आल्या, आवडले ना? जियाने त्याला दाखवले. तो काही क्षण बघतच राहिला. अबोली वेड्स अर्जुन. किती सुंदर फिलिंग होती ती. दोघांचे लग्न झाले, रिलेशन पुढे गेले, पण प्रॉपर पत्रिका, इतर रीती असे काही झालेच नव्हते. त्याने अबोलीकडे पाहिले, ती लाजूनच त्याला बघत होती. बरं एजे, आता आपल्या घरात मोठी माणसं तर नाही, पण मी सांगते, आता दहा दिवसावर लग्न आले, तोपर्यंत तुम्ही दोघे वेगळे राहायचे. जिया खटाळ हसत बोलली आणि अर्जुन उडालाच. काय? हे कधी ठरले? मी असले काहीही करणार नाही, अर्जुन चिडून बोलला. तसे सगळेच तोंडावर हात ठेवून हसायला लागले. तुला तर करावंच लागेल एजे, जिया बोलली. This is not fair हा जिया, दोन प्रेमी जीवांना वेगळे करण्याचे पाप लागेल तुला हा. अर्जुन लहान मुलांसारखा बोलला. तसे सगळेच मोठ्याने हसायला लागले, तर अबोली मात्र डोळे मोठे करून त्याला बघू लागली. लागू दे, फक्त काही दिवसासाठी, मग तर तुम्ही कायमचे एक होणार आहात आणि माझे पापही मिटले जातील, डोळे मिचकावत जिया बोलली. तसे अर्जुन गाल फुगवून तिला बघू लागला. ओ, बेबीला राग आला, पण काय करणार, नियम आहे, पाळावे तर लागणारच ना, जिया बोलली. तेव्हाच नर्स सविताला घेऊन बाहेर आली. आई बघ ना ही जिया काय बोलत आहे, मला अबोलीपासून दूर करत आहे ही, अर्जुन छोट्या मुलासारखी तक्रार करू लागला. जिया बरोबर बोलत आहे, लग्न होईपर्यंत तुम्ही दोघे वेगळ्या रूममध्ये राहायचं, आईने फरमान सोडले. मग काय, बेबी शांत झाले. जिया भुवया उडवत त्याला चिडवू लागली, तर अबोली, अर्णव, पुनीत, अपूर्वा त्याला बघून हसत होते. तुला खूप हसू येत आहे ना, बघतोच मी तुला, हळूच अबोलीजवळ सरकत तिला धमकीच्या सुरात बोलला आणि तिचे हसू गायब, तर तो खटाळ हसत तिला बघत होता. एजे, परत एकदा विचार करा, तुम्ही खरंच यांना लग्नाला बोलवणार आहात? अर्णव भोसले विलाकडे एक नजर बघत अर्जुनला बोलला. हम्म, आपण कितीही नाकारलो तरी सत्य विसरू शकत नाही. अबोली त्यांची मुलगी आहे. ते लग्नाला येवोत अथवा न येवोत, त्यांना लग्नाला बोलवणं आपलं कर्तव्य आहे, अर्जुन गंभीर स्वरात बोलला. पण एजे, अबोलीला कळले तर हर्ट होईल ते. पहिलेच या लोकांमुळे तिला खूप त्रास झाला, अर्णव काहीसा काळजीने बोलला.
Don't वरी अर्णव, यावेळी मी आहे तिला सावरायला. अर्जुन त्याला आश्वस्त करत बोलला. त्यावर अर्णव शांत झाला. दोघे कारमधून उतरून आत जाऊ लागले. कोण हवंय आपल्याला? दोघांना न्याहाळत वॉचमनने विचारले. इंद्रजित भोसले. अर्जुन बोलला तसे वॉचमनने कॉल करून कोणीतरी भेटायला आल्याचे सांगितले. तुम्ही जाऊ शकता. वॉचमन बोलला तसे अर्णव अर्जुन आत निघून गेले. अर्णव भिरभिरत्या नजरेने विलाचा परिसर न्याहाळू लागला. त्याच्या काहीतरी लक्षात आले तसा गार्डन साईडला तो थोडा वेळ घुटमळला. गार्डनमध्ये एक जुना लोखंडी बेंच होता. तो तिकडे गेला. सहज नजर त्याची शेजारी असलेल्या बंगलोकडे गेली. हा आरवचा बंगलो असेल कदाचित. त्याच्या मनात विचार चमकून गेला. पाठोपाठ काही धुसरसे चित्र नजरेसमोर तरळून गेले. जसे छोटी अबोली बेंचवर बसलेली, त्याच्या बाल्कनीतून प्रेमाने तिच्याकडे बघणारा आरव, त्यांचे इशाऱ्यातील बोलणे. मूर्ख होतास तू आरव. अबोलीसारख्या मुलीला तू सहज सोडलेस. मला तशी संधी मिळाली असती तर कधीच तिला माझ्या दूर जाऊ दिले नसते. अर्णवच्या मनात येऊन गेले आणि त्याच्या विचारावरच तो चमकला. त्याने सहज शेजारी उभ्या अर्जुनकडे पाहिले तर तो काहीसा हरवलेला दिसत होता. ओठावर सुंदर हसू. ओ तर साहेब स्वप्नात हरवले. मी हे कसे विसरू शकतो? एजे अबोली याच घरात लहानाचे मोठे झाले. एजेचे प्रेम. नकळत हसू फुलले ओठावर त्याच्या. एजे? अर्णवने त्याच्या शोल्डरवर हात ठेवला तसा अर्जुन भानावर आला. तुला सांगू अर्णव, इथे या बेंचवर आम्ही तासनतास बसायचो. या गवतावर खेळायचो. हे क्वार्टर आहे ना, इथे अबोली, आजी आणि इथे दुसऱ्या क्वार्टरमध्ये मी आणि आई. पण अबोली आमच्याकडेच असायची दिवसरात्र. तिला खूप पॅम्पर करायचो मी. ती हट्टही फक्त माझ्याजवळच करायची. माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायची. अगदीच निरागस बाहुली होती माझी अबू. अर्जुन भरभरून अबोलीविषयी बोलत होता. डोळे पाणावलेले. अर्णव भारावून त्याला बघू लागला. खूप ग्रेट आहात तुम्ही एजे. आत्ताच्या काळात आज दिलेले वचन दुसऱ्या दिवशी तोडतात. त्यांच्या लेखी वचन काही महत्त्वाचे नसते, पण तुम्ही वेगळे आहात. लहान वयात स्वतःला दिलेले वचन पूर्ण केले. एवढी वर्ष अबोलीपासून दूर राहूनही फक्त तिच्याशीच लॉयल राहिलात. तिच्यासाठी स्वतः मेहनत घेऊन डॉक्टर झाले. या सगळ्यासाठी गट्स लागतात. फक्त तुमच्यामुळे खऱ्या अर्थाने तिचे आयुष्य सुखकर बनले. अर्णव एकटक त्याला बघत मनातच बोलला. डोळ्यात अभिमान झळकत होता त्याच्या. अर्जुन आणि अर्णव भोसले वाड्यावर इंद्रजित भोसलेला लग्नाचे आमंत्रण द्यायला आले.
वाड्याच्या परिसरात प्रवेश करताच अर्जुन त्याच्या बालपणात रंगून गेला. त्याचे आणि अबोलीचे जीवन कसे होते तो अर्णवला सांगू लागला. अहो साहेब, तुम्ही इकडे काय करताय? आमचे साहेब केव्हाचे आत तुमची वाट बघत आहेत. एक गडी माणूस दोघांना शोधत गार्डनमध्ये आला. त्याचा आवाज ऐकून अर्जुन अर्णव भानावर आले. मग लगेच गडीच्या मागे दोघे आत निघून गेले. हॉलमधील सोफ्यावर इंद्रजित भोसले बसून होते. काहीसे थकलेले, कसल्याशा विचारात गढलेले. नमस्कार सर. अर्जुन त्यांच्या पुढ्यात उभा होत एकटक त्यांना न्याहाळत अदबीने बोलला. तसे इंद्रजित भानावर आले. बसा. पण मी तुम्हाला ओळखलो नाही. बरं बोला, काय काम काढलत? इंद्रजित भानावर येत अर्जुनकडे अनोळखी नजरेने बघत बोलले. Thank you sir. Arjun Arnav त्यांच्या पुढ्यातील सोफ्यावर बसले. मी अर्जुन जयकर. अर्जुन त्यांच्याकडे बघत बोलला. Okay, how can I help you? Indrajit जरासे ॲटिट्यूडमध्येच बोलले. अर्जुन एकटक त्यांना बघतच राहिला. अजूनही तसेच होते, घमंडी, स्वतःपुढे दुसऱ्याला तुच्छ समजणारे. अर्णवने नाराजीत अर्जुनकडे पाहिले. त्याला मुळीच इंद्रजित आवडले नाही. नो डाऊट, या माणसाने अबोलीला दुर्लक्षित केले. इंद्रजितकडे रोखून बघत अर्णव मनातच ओरडला. मला तुमच्या मदतीची काही गरज नाही सर. अर्जुन त्यांच्या डोळ्यात बघत बोलला. मग मला भेटायला का आलात? हे बघा, माझ्याकडे फालतू वेळ नाही आहे घालवायला. इंद्रजित काहीसे चिडूनच बोलले. आम्हालाही भरपूर कामं आहेत सर. मी तर फक्त ही पत्रिका तुम्हाला द्यायला आलो. अर्जुनने त्यांच्यासमोर पत्रिका पकडली. ठेवा तिथे. टिपाईकडे इशारा करून इंद्रजित बोलले. तसे अर्जुनने पत्रिका ठेवली. ओके, निघतो आम्ही. लग्नाला नक्की या सर. आफ्टर ऑल तुमच्या असूनही नसलेल्या मुलीचे, अबोलीचे लग्न आहे. शक्य झाल्यास तिला आशीर्वाद द्यायला नक्की या. अर्जुन सोफ्यावरून उठत त्यांच्याकडे बघत बोलला. अर्जुन अर्णव लगेच बाहेर निघून गेले. मी तुमच्यावर खूप नाराज आहे एजे. तुम्ही अशा घमंडी माणसाला लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी इथवर आलात. तुम्हाला तर पहिलेच माहीत होते ना हे कसे आहेत. तरीही हा अट्टहास का? असा व्यक्ती तुमच्या शुभकार्यात न आलेलाच बरा. विनाकारण अबोली नाराज तर होणार नाही? अर्णव चिडूनच अर्जुनला बोलला. काम डाऊन अर्णव, किती चिडचिड करणार आहेस अजून? अर्जुन त्याला बोलला. तसे अर्णव शांत झाला. पण मनात उगाच चिडचिड होऊ लागली. तर अबोलीचे नाव ऐकताच इंद्रजितच्या डोळ्यात पाणी जमा झाले. त्यांनी घाईने टिपाईवर ठेवलेली पत्रिका उचलली आणि अधाशासारखे वाचू लागले. नजर अबोली नावावर गडलेली. त्याने हळूच तिच्या नावावरून हात फिरवले तसे डोळ्यातील पाणी खाडकन गालावर ओघळले. अबोलीचे लग्न?
माझ्या अबूचे लग्न आहे. इंद्रजित वेड्यासारखे बडबडू लागले. त्यांनी चमकून पुढे पाहिले, पण समोरील व्यक्ती तर निघून गेले होते. ते पळतच बाहेर आले. अ अर्जुन! इंद्रजितने मोठ्याने हाक मारली. धावत आल्याने अक्षरशः धाप लागली होती त्यांना. त्यांचा आवाज ऐकताच दोघांनी वळून त्यांना पाहिले. आता काय राहिले या माणसाचे? अर्णव चिडलाच. अर्णव? अर्जुनने डोळे मोठे करून त्याला पाहिले. बोला ना सर. इंद्रजित लडखडत त्यांच्याजवळ आले तसा अर्जुन बोलला. तू तुम्ही माझ्या अबूला कसे ओळखता? तिला पाहिले का? कुठे आहे ती? कशी आहे? तिने मला पत्रिका द्यायला सांगितले का? तिचा नवरा कोण आहे? चांगला मुलगा आहे ना? तो तिची काळजी तर घेईल ना? असे एक ना अनेक प्रश्न इंद्रजित त्याला विचारू लागले आणि अर्णव अर्जुन दोघेही आश्चर्याने त्यांना बघू लागले. आतापर्यंत घमंडाने बोलणारे इंद्रजित जणू त्यांचे पूर्ण घमंड चूर झाला होता. ते अबोलीसाठी कासावीस झाले. डोळ्यात दुःख, गिल्ट. माझ्याशीच होणार आहे तिचे लग्न आणि ती खूप खुश आहे माझ्यासोबत, अर्जुनने मोजक्या शब्दात सांगितले. इंद्रजित एकटक त्याला न्याहाळू लागले. राजबिंडा अर्जुन त्यांना पसंतीस पडला यात काही शंका नव्हतीच. आणि तुम्हाला यांना जाणून आणखी खुशी होईल, हे आहेत एजे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे ओनर आणि जे जे कंपनीचे सीईओ एजे उर्फ अर्जुन जयकर. अर्णव त्यांच्या डोळ्यात बघत जरासा ॲटिट्यूडमध्येच बोलला आणि इंद्रजित आश्चर्याने त्याला बघू लागले. त्याचे नाव तर खूप ऐकले होते, पण अर्जुन कधी बिझनेस पार्टीमध्ये जायचा नाही, कामाशी काम ठेवायचा, त्यामुळे इंद्रजितने त्याला ओळखले नव्हते. मिस्टर एजे? इंद्रजित पुटपुटले. आणखी यांची खास ओळख पण आहे. तुम्ही यांना अगदीच जवळून ओळखता, अर्णव बोलला तसे अर्जुनने नजरेनेच सांगायला नकार दिले. पण अर्णव ऐकणार नव्हताच. मी ओळखतो? नाही तर मी आज पहिल्यांदाच यांना भेटत आहे. इंद्रजित गोंधळून अर्जुनकडे बघू लागले. तुम्हाला सविता आठवते? तुमच्या घरी मेडचे काम करायची. एक लहान मुलगा होता त्यांना, ज्यांना काही वर्षापूर्वी तुमच्या प्रिय पत्नीने हाकलून लावले होते, अर्णव बोलला. हो असेलही, पण त्यांचा आणि यांचा काय संबंध? इंद्रजित काहीसे विचारात हरवले. त्यांचाच तर संबंध आहे, कारण एजे दुसरे तिसरे कोणी नसून तुमच्या घरच्या मेड सविताचा मुलगा अर्जुन आहे, जे स्वतःला दिलेले वचन पूर्ण करायला परत आले अबोलीच्या आयुष्यात, अर्णव बोलला आणि इंद्रजित शॉक होत त्याला बघतच राहिले. शॉक लागला? लागायलाच पाहिजे. ते काय आहे ना मिस्टर भोसले, तुम्ही भलेही विसरले अबोली तुमची मुलगी आहे, तिला तुमची गरज आहे, पण हे नाही विसरले कधी. तिला ते सगळं परत करायला आले ज्याची ती हकदार आहे, अर्णव बोलला तसे इंद्रजित पाणावलेल्या डोळ्याने त्याला बघू लागले.
तुम्ही तुमच्या जबाबदारीतून अंग झटकले, पण एजे नाही झटकू शकले. तुम्ही कसेही असले तरी अबोलीचे वडील आहात. शक्य झाल्यास लग्नाला नक्की या. अर्णव त्यांच्याकडे तुच्छ कटाक्ष टाकून तिथून जाऊ लागला. अर्जुनने एक नजर इंद्रजितला बघून अर्णवच्या पाठोपाठ निघून गेला, तर इंद्रजित त्यांना बघतच राहिले. तेव्हाच ईशा आणि राधा बाहेरून आल्या. ईशाची नजर अर्णववर पडली तशी ती काहीशी विचारात हरवली. अर्णव, काय गरज होती एवढं रुडली बिहेव करायची? अर्जुन अर्णवला रागावत बोलला. गरज होती एजे, पाहिलेत ना तुम्ही कसे बोलत होते ते आपल्याशी? तुम्ही हे कसे विसरू शकता? याच माणसामुळे आपल्या अबोलीने आजवर दुःख सहन केले. त्या माणसाला बघून मलाच एवढी चीड येत आहे, मग तुम्ही एवढे कूल कसे राहू शकता? अर्णव चिडचिड करत बोलला. त्यावर अर्जुन शांत झाला. त्याने एकवार अर्णववर नजर टाकून कार स्टार्ट केली. इंद्र, कोण होते ते दोघे? राधा त्यांच्या जवळ येत गेटच्या बाहेर जाणाऱ्या अर्जुन अर्णवकडे बघत विचारले, पण इंद्रजितने त्यांच्याकडे लक्षच दिले नाही. डॅड, तो तो अबोलीचा फ्रेंड होता ना? तो इथे कशाला आला होता? अबोली परत त्याला सोडून गेली की काय? ईशाला आठवले तसे ती हसतच बोलली. तू कशी ओळखतेस त्यांना? इंद्रजित ईशाकडे आश्चर्याने बघू लागले. एक कोण आहे तर नाही माहीत, पण तो दुसरा ब्लू शर्टवाला तो अबोलीचा मित्र आहे. आरवला सोडून गेली होती ना अबोली, तेव्हा तिला शोधत तो आला होता. परत ती हरवली की काय? ईशा चिडवणीच्या सुरात बोलली. तसे इंद्रजित तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून आत निघून गेले. तो अबूचा मित्र असून त्याला अबूचे त्रास दिसले. तो तिला साथ देत होता आणि अर्जुन त्यालाही तिचे त्रास दिसले. लहानपणी पाहिले होते, तो माझ्या अबूची खूप काळजी घ्यायचा. काही रक्ताचे नाते नसूनही सगळ्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडले. पण मी तिचा बाबा असूनही मला कधी तिचे त्रास दिसलेच नाही. म्हणण्यापेक्षा मी पाहिलेच नाही. कधी तिची साधी चौकशीही केली नाही. कायम तिला दुर्लक्षित करीत आलो. मी कायम माझ्या कर्तव्यात कमी पडलो. इंद्रजित एकटक पत्रिकाकडे बघत पुटपुटले. जगदाळे विला आज अगदीच नव्या नवरीसारखा भासत होता. रंगबिरंगी लाइटिंग, फुलांचे तोरण, माणसांची लगबग, घरातील खेडीमेडीचे वातावरण. कारणही तसेच होते. आजपासून अबोली अर्जुनच्या लग्नाचे कार्यक्रम सुरू होणार होते. आज मेहंदी आणि संगीत होते. त्यानुसार लॉनवर डेकोरेशन केले होते. अर्णव, पुनीत, अर्जुन, करण त्यांची तयारी करत होते, तर दुसरीकडे जिया, अपूर्वा तयार होत होत्या. अबोलीला मेकअप आर्टिस्ट तयार करत होती. मुलींनो, झाली की नाही तयारी? कार्यक्रमाला उशीर होत आहे. जियाची सासूबाई मीरा आत येत बोलल्या.
झालेच आहे मॉम, अबोलीचा शेवटचा टचअप आहे, येतोच आम्ही. जिया बोलली तसे लवकर या सांगून मीरा निघून गेल्या. अबोलीची तयारी झाली तसे अपूर्वा, जिया तिला घेऊन खाली आल्या. अर्जुन बेचैन लॉनवर उभा होता. अर्णव, पुनीत, करण त्याच्याशी बोलत होते, पण त्याचे मन त्याच्या अबोलीकडे तर नजर गेटवर खिळलेली. इंतहा हो गई इंतजार की, आए ना कुछ खबर मेरे यार की. अर्जुनची अधीर नजर बघून अर्णव त्याला चिडवत गाऊ लागला तसे पुनीत, करणही त्यांच्यात मिक्स झाले. तिघेही अर्जुनला छळण्याचा एक चान्स सोडत नव्हते. तर त्यांचा आवाज ऐकून आलेली सगळी पाहुणे त्यांना बघत हसू लागले. सगळ्यांच्या नजरा बघून अर्जुन मात्र लाजलाच. तेव्हाच जिया अपूर्वासोबत येणारी अबोली त्याच्या नजरेस पडली आणि अर्जुनच नाही तर अर्णवही एकटक तिला बघतच राहिला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.